मंडळी नमस्कार. तुम्ही गर्दी पाहू शकता, इथे लोकांची पर्चेसिंग चालू झाली आहे. तुम्ही कधी येणार आहे? लवकर या, कारण आउट ऑफ स्टॉक होण्याची शक्यता आहे. का? कारण कस्टमर फार चांगल्या प्रमाणे आपल्याकडे येत आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट प्लस व्हिडिओ कॉलिंग जे आम्ही तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे होते, तुम्ही पाहू शकता की आमचे जे ऑनलाईन टीमचे मेंबर्स आहेत ते व्हिडिओ कॉलिंग सुद्धा प्रोडक्ट परचेस करतात आमच्या ग्राहकांना. तर सर्व फॅसिलिटी फक्त तुमच्यासाठी मित्रांनो. तर वेळ लावू नका, लवकर या आणि तुम्हाला ज्या प्रकारे तुम्हाला पर्चेसिंग करायचे असेल त्याप्रमाणे तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आणि आजचा जो आपला कॉन्सेप्ट राहणार आहे तो राहणार आहे फॅन्सी ब्लाऊज. हो मित्रांनो, कारण रक्षाबंधन, बाप्पाचं आगमन होणार आहे, दिवाळी येणार आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असे सण आहे जे येणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला पूर्वतयारी करावी लागेल. तर जास्त वेळ न घेता आपण वळूया आपल्या कलेक्शन्सकडे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की आपल्याकडे जे पण प्रोडक्ट आम्ही तुम्हाला देऊ त्याचं तुम्हाला बारकोड सिस्टम सर्व दिसणार आहे. किती कट, पीस आणि प्राइस आणि फॅब्रिक सर्व तुम्हाला इथे सांगितलं जातं. तर आजचा जो आपला कॉन्सेप्ट राहील तो फॅन्सी ब्लाउज राहणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे बघा कॅटलॉगचं नाव आहे गुलमोहर. याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन, पॅटर्न्स तुम्हाला वेगळे येतील. आणि मित्रांनो प्राइस जर बघितली तर तुम्ही शॉक व्हाल. का? कारण एवढ्या कमी किमतीमध्ये हे कलेक्शन जर आपण आपल्या शॉपमध्ये परचेस करून ठेवलं तर जबरदस्त रिस्पॉन्स त्याचा तुम्हाला भेटणार आहे. का? दोनशे पन्नास रुपयाला तुम्हाला हे कलेक्शन स्टार्ट होणार आहे. आणि त्यानंतर जसं जसं आपण रेंज वाढवू, जशा प्रकारचं क्रिएटिव्हिटी आपण करू, त्या प्रकारचा सुंदर रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. हे आपण पाहिलं सॅम्पलमध्ये. याच्यात आपण जर पॅटर्न बघितले तर तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता one two three four and five अशा प्रकारचे सहा कलरची ही पूर्ण मॅचिंग येणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता तुम्हाला मी डार्क दाखवला, आता त्याच्यात तुम्हाला लाईट कलर कॉम्बिनेशन दाखवतो की कशा प्रकारची डिझाईन आणि कशा प्रकारचं पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळेल. बघा आता आपण लाईट आता पाहिलं, आता आपण पाहूया लाईट कॉम्बिनेशन. कारण इथे आपण जर बघितलं तर वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळतील. बघा गुलमोहर लाईट आपण डार्क बघितलं, त्याच्यात तुम्हाला हा लाईट कॉम्बिनेशन येणार आहे. आणि याच्यात आपण कलर बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून मित्रांनो संधी चुकवू नका, तुम्हाला फॅन्सी साड्यांचा एवढा जबरदस्त रिस्पॉन्स भेटणार ना. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की याचं डायरेक्ट मार्जिन डबल राहणार आहे एकशे एक टक्के. का? कारण आपल्या ग्राहकांना जे कलेक्शन्स हवे, जे पॅटर्न्स हवे ते तुम्हाला फक्त Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील, ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. हो मित्रांनो, का? कारण इथे आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता सेनोरिटा वन ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि त्याच्यात आपण जर बघितलं तर लटकन बेसवरती तुम्हाला सुंदर अशा प्रकारचं कॉन्सेप्ट येणार आहे. ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, फॅन्सी ब्लाऊजचं तुम्हाला पूर्ण कलेक्शन येणार आहे. का? कारण रक्षाबंधन येतंय, नंतर जे सण येणार आहे त्याच्यात गिफ्ट पर्पज म्हणून देण्यासाठी हे कलेक्शन तुमच्यासाठी, तुमच्या ग्राहकांसाठी आणि तुमच्या व्यवसायासाठी जबरदस्त रिस्पॉन्स घेऊन येणार आहे. का? कारण मित्रांनो, जशी क्वालिटी तसा रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. आता मी तुम्हाला सॅम्पल दाखवलं, पण त्याचे कलर कॉम्बिनेशन कसे राहतील ते तुम्ही पाहू शकता. सेनोरिटा ह्या कॅटलॉगचं नाव आहे, तुम्ही मेन्शन करू शकता. बघा, one two three four five and six म्हणजे सहा कलरचा हा पूर्ण कॅटलॉग येणार आहे मित्रांनो. आणि याच्यात तुम्हाला डिझाईन्स हवे हे, पॅटर्न्स हवे हे सर्व Kesaria Textile Company तुम्हाला मिळतील. हो, सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्हाला जास्तीत जास्त कलेक्शन बघायचे तर आमच्या ऑनलाईन टीम संपर्क करा, तर तुम्हाला पी डी एफ लिंक सर्व भेटतील. हो, व्हिडिओ कॉलिंग सुद्धा करू शकता. तुम्हाला जी लँग्वेज कम्फर्टेबल आहे त्या लँग्वेजमध्ये तुम्ही आमच्या सेल्स पर्सनशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जे कलेक्शन्स पाहणं आहे ते तुम्ही पाहू शकता. बघा, आता नेक्स्ट तुम्हाला दाखवतोय पंच, या कॅटलॉगचं नाव आहे. सुंदर अशा प्रकारची झालर येणार आहे आणि जर साडी बघितली तर शिफॉनवरती जरी पॅटर्न तुम्हाला येणार आहे. सुंदर अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन आणि पूर्ण जॉर्जेट बेसवरती तुम्हाला ब्लाऊजचं हे पॅटर्न येणार आहे. याच्यात आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता की सहा कलरची ही मॅचिंग आहे आणि अशा प्रकारचं पूर्ण पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे फॅन्सी कलेक्शन तुम्हाला हवंय आणि त्याच्यात तुम्हाला डिझाईन्स हवे आहे, वेगवेगळे कलेक्शन्स हवे आहे, तर सर्व तुम्हाला आमच्या फॅन्सी साडीच्या कॅटलॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, आता नॉवेल्टी स्टार हे तुम्हाला मी कॅटलॉग दाखवतो. बघा, तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं जरीचं कॉम्बिनेशन घेतलं आहे आणि ब्लाऊज जर बघितलं तर जॉर्जेट बेसवरती येणार आहे आणि साडी फारच अट्रॅक्टिव्ह मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे याच्यात तुम्हाला जे पण डिझाईन्स हवे, जे पण पॅटर्न हवे ते सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, आता नेक्स्ट दाखवतो मी पिंक लोटस जॉर्जेट बेसवरती हे पूर्ण कलेक्शन राहणार आहे आणि आपण जर पॅटर्न बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळेल. पण मित्रांनो, हे तर तुम्हाला दाखवले मी वेगवेगळे पॅटर्न्स. तुम्हाला कमर बेल्टमध्ये तुम्हाला काहीतरी कॉन्सेप्ट हवे तर माझ्याकडे बघा, तुम्ही पाहू शकता सिया ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आता ही साडी माझ्या हातात आली, बघा तुम्ही पाहू शकता फारच सुंदर अशा प्रकारची ही साडी आहे आणि याच्यात आपण जर बघितलं तर कॉन्सेप्ट फार सुंदर आहे, म्हणजे पूर्ण झालरवाला कॉन्सेप्ट हा येणार आहे. सिया ह्या कॅटलॉगचं नाव आहे, तुम्ही मेन्शन करू शकता. आणि त्याच्यात तुम्हाला बघा साडी झाली पूर्ण. हो, नंतर ब्लाऊज बघितलं तर ते सुद्धा फार फॅन्सी येणार आहे. ओके मित्रांनो, आणि त्याचबरोबर तुम्हाला फॅन्सी कमरपट्टा सुद्धा येणार आहे, म्हणजे सोने पे सुहागा. हा मित्रांनो, कारण आपल्या ग्राहकांना कशा प्रकारचे पॅटर्न हवे, कशा प्रकारचं कलेक्शन हवे याची तर दक्षता आम्ही घेतोच, पण ॲज अ कस्टमर तुम्हाला सुद्धा या लहान लहान गोष्टी तुम्हाला लक्षात घ्याव्या लागतील. कारण इथे स्टॉक जर बघितला तर फारच जबरदस्त स्टॉक तुम्हाला भेटणार आहे. लाईट असो, डार्क असो, वेटलेस असो, तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये भेटणार आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की तुम्हाला ज्या प्रकारची माहिती हवी आहे, तुम्ही गृहिणी आहात, घरून तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मोठ्या प्रमाणावर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर ते सुद्धा ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. बघा ग्राहक तुम्ही पाहू शकता, युपी असो, बिहार असो, झारखंड असो, राजस्थान असो, Gujarat असो किंवा आउट ऑफ कंट्री असो, सर्वांकडे फक्त नाव एकच चाललंय, Kesaria textile company K T C. आणि मित्रांनो, याच्या मागे कारण एकच आहे की आमचे ग्राहक जे पण रिक्वायरमेंट करतात त्या प्रकारचं कलेक्शन देणं आहे, त्यांची जी नीड आहे ती त्यांना देणे आहे. कारण मित्रांनो, ग्राहकांना जे हवं आहे ते जर तुम्ही दिलं तर तो व्यवसाय असो, रिलेशन असो किंवा कुठलीही गोष्ट असो, कधीही निष्फळ होणार नाही. तर मित्रांनो, आजचं कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.